नमस्कार मंडळी, मराठी मनोरंजन कला विश्वातील अनेक कलाकार जोड्या लग्नबंधनात अडकताना दिसत आहेत. अशातच एका मराठी अभिनेत्रीचं केळवण मोठ्या थाटात पार पडलं आहे. कलर्स मराठी वाहिनीवरील अशोक मामा या मालिकेतून प्रेक्षकांचं मनोरंजन करत असलेली मराठी अभिनेत्री रसिका वखारकर हिचं नुकतंच केळवण मोठ्या थाटात संपन्न झालं आहे. अशोक सराफ तसेच अभिनेत्री निवेदिता सराफ यांनी रसिका वखारकरचं केळवण केलं आहे. यावेळी अशोक मामा मालिकेची संपूर्ण टीम यावेळी उपस्थित होती. रसिकाने शुभंकर उमरानी याच्यासोबत सात सप्टेंबरला साखरपुडा केला होता. रसिकाचा पती हा सिने इंडस्ट्रीतला नाहीये, त्यामुळे येत्या काही दिवसातच ही कलाकार जोडी लग्नबंधनात अडकताना दिसत आहे.